हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पाणीपुरीचं पाणी दाखवते तुम्हाला. एक वाटी कोथिंबीर घेतले, पुदिना घेतला अर्धी वाटी. हे टाकते कोथिंबीर मी याच्यामध्ये, पुदिना अर्धी वाटी, दिसत नाही ना, अर्धी वाटी पुदिना आणि 3 मिरच्या घेतल्या, लवंगे म्हणून मी 3च घेतल्या आपल्या तिकडच्या ह्याच्याप्रमाणे. 3 कोथिंबीर आणि थोडंसं अर्धा इंच आलं घेतलं. आता आपल्याला हे पाणी टाकून आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. मी मिक्सरला लावून घेते. ते मी मिक्सरला लावून घेते चांगलं. हे बघा, मी आता हे सगळं मिक्सरला लावून घेतलं आणि हे बाऊलमध्ये आता मी गाळून घेते. माझी चाळण जरा मोठीच आहे, छोटी नाहीच आहे. मी या चाळणीने चांगलं गाळून घ्यायचं आपल्याला. छोट्या चमचने तुम्हाला दाखवते. छोट्या चमचने आपल्याला गाळून घ्यायचं आहे चांगलं असं. याचा हा चोथा टाकून द्यायचा आपल्याला, पूर्ण पाणी असं हे करून घ्यायचं. कधी कधी आपल्या मिक्सरमध्ये जाडं राहतं, थोडंसं पाणी ओतते. आता मी परत थोडंसं हे जाड राहिलंय, थोडंसं फिरवून घेते. हे थोडंसं मी परत फिरवून घेते, थोडंसं परत पाणी टाकते आणि आपल्याला परत फिरवून घ्यायचं. याच्यात बरंच जाडं हे आहे, फिरवून आणते थोडंसं मिक्सरमध्ये. हे बघा, हे परत आता फिरवून घेतलं. आता आपल्याला हे पाणी टाकून हिरव्या मिरचीचा मला ठसका गेला. आपल्याला परत गाळून घ्यायचं आहे. पाणी टाकून टाकून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. उरलेला गाळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. हे बघा, आता किती मगाशी जास्त राहिलेला गाळ, आता मी हा गाळ टाकून देणार आहे. मस्त आपलं असं पाणी झालेलं आहे. हे बघा, छान कलर पण छान आलेला आहे असा.
तर मी हा गाळ फेकून देते. बस झालं. असं पाणी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण करू शकतो. हे पाणी आपल्याला अजून ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. त्याच्यामध्ये मी आता एक चम्मच आणते. तर मी इथे पाणीपुरी मसाला टाकते. पाणीपुरी मसाला टाकला तर आपल्याला जिरा पावडर वगैरे असं काही नको आहे. एक चम्मच पाणीपुरी मसाला, सैंधव मीठ अर्धा चम्मच आणि आपलं साधं मीठ आपल्याला चाकायचं आहे, नंतर घालायचं आहे ना साधं मीठ. तर आपल्याला हे असं मस्त असं ढवळून आपल्याला थंड करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपण थोडंसं असं चेक करून बघूया. एक नंबर झालेलं आहे. हे आपलं आता याच्यात आपल्याला पाणी पाहिजे तर आपण असं वाढवू शकतो. मी आता बुंदी टाकते, घेतलीच नाही बुंदी. तर आपल्याला याच्यामध्ये चांगली अशी बुंदी टाकायची. आपल्याला हे आता पाणी झालंय, हे आपल्याला पाणीपुरीचं पाणी झालंय. मी आता तुम्हाला हे आमचं पाणीपुरीचं पाणी झालंय. मी तुम्हाला आता चिंचेचं पाणी दाखवते, चिंचेचा कोळ काढून. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते थंड व्हायला. आपण ते फ्रीजमध्ये ठेवलं. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे पाणी घ्यायचंय. चिंच मी ना जवळजवळ अर्धा तास भिजत टाकलेली आहे. ही बघा अशी मस्त तिचं हे. आता मी हे मिक्सरला लावणार आहे चिंच आणि मी थोडेसे खजूर घेतलेले आहेत. खजूर, चिंच आणि खजूर. तर मी हे मिक्सरला थोडंसं पाणी टाकून लावून घेतलं. आपण खजूर टाकले ना तर आपल्याला जसं आपलं चटणी पण जास्त होते आणि फक्त चिंचेचा आंबटपणा आपल्याला कमी पडतो, त्रास नाही होत चिंचेमुळे. कोणाकोणाला त्रास होतो ना, थोडंसं पाणी टाकते मी, आपल्याला मी मिक्सरला लावून घेते हे. याला पण आपल्याला बारीक करायचं आहे, नंतर गाळून घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, ही पण आता खजूर आणि चिंच ह्याला लावून घेतलेली आहे मिक्सरला. आता मी ही पण असं गाळून घेते चांगलं. अति पातळ पण करायचं नाही, कारण गूळ घातल्यानंतर आपल्याला त्याला पाणी सुटेल.
आपण चांगले असं गाळून घ्यायचं. चिंचेचे पण धागे असतात, कुठे याचे खजूरचे पण सालपाटं असतात. आपल्याला अशी ही चिंचे गुळाची पेय आपल्याला गाळून घ्यायची.
आता मी जाऊ बाहेर, करताय चालू.
हां, जा जा.
काय मदत करायचं आताच करा, म्हणजे करून ठेवते तेवढी.
हे बघा, मी चिंच गुळाची ही चटणी काढलेली आहे. आता हे आपल्याला परत आपला चोथा उरलाय, आपण परत मिक्सरला लावून घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर नाही घेतला तरी चालेल. कोणाला पुरली तर नाही घ्यायचं. तर आपल्याला ही चिंच गुळाची चटणी अशी मिक्सरला गाळून झालेली आहे. मी हात धुवून येते. अशी चिंच आणि खजूरची चटणी मी अशी घट्ट अशी केलेली आहे. आता आपल्याला हिला गॅसवर ठेवायची. ह्या ठेवते. हिला चांगली गॅसवर ठेवायची आणि जरा एक उकळी काढून हिला हे करायचं आहे. याच्यात त्याला मी हे मीठ घेतलेलं आहे, हे थोडं टाकायचं आहे. सैंधव मीठ थोडं टाकायचं आहे. गूळ टाकायचं आहे. मी एक वाटी अर्धी वाटी गूळ घेतला आहे, कारण आपला खजूर पण असतो, खजूर गोड असतो म्हणून आपल्याला थोडं कमीच गूळ टाकायचं आहे. लागलं तर आपण टाकू शकतो. तर आपल्याला हे चांगलं शिजवायचं आहे. आणि थोडासा पाणीपुरी मसाला पण मी नंतर शेवटी टाकणार आहे. आणि मी तिखट टाकणार आहे थोडंसं, आंबट गोड तिखट. तर आपल्याला ही चांगली शिजवून घ्यायची. कोणाला अजून पातळ पाहिजे तर पातळ करायची, नाही तर गूळ टाकून पातळ होतेच म्हणा. तर आपल्याला अशी गूळ टाकून चांगली शिजवून घ्यायची की आपली चिंच गुळाची चटणी झाली तयार. बस, किती मस्त झाली बघा. तर थोडं गूळ उतरलं की आपलं झालं. आता मी थोडंसं पाणीपुरी मसाला टाकते. आपण धनिया जिरा वगैरे असं धनिया पावडर वगैरे टाकतो, ती टाकायची काहीच गरज नाही. मी थोडंसं पाणीपुरी मसाला टाकते, अगदी थोडं नावाला, म्हणजे जिरा पावडर टाकायची आपल्याला गरज नाही. आपल्याला तुम्हाला जसं जरा चाकून बघितल्यानंतर वाटलं आंबट खूप आहे तर आपण गूळ वाढवायचा. अशी आपली चिंच गुळाची चटणी तयार आहे. हे बघा, अशी मस्त अशी झालेली आहे. थोडं गूळ वितळला की झालं.
आणि मी हे पाणीपुरीचं पाणी ठेवलेलं फ्रीजमध्ये, हे बघा, हे पण छान झालेलं आहे. आपलं गूळ आता वितळलेलं आहे. मस्त अशी चिंच गुळाची चटणी तयार झालेली आहे. गूळ वितळलेला आहे. बघा माझं कसं वाटलं पाणीपुरी मसाला आणि चिंच गुळाची चटणी ती मला बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडल्यास मला कमेंट करा. चला चला, बाय बाय. हे बघा, आता हे गरम आहे म्हणून मी बाउलमध्ये काढत नाही.